नमस्कार, आज आपण बनवतोय एकादशी स्पेशल शेंगदाण्याचे लाडू. आता मी हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेणार आहे. याची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीत शेंगदाणे, नाही तर मग ते फक्त जळतात, खरपूस भाजल्या जात नाहीत ते. हे बघू शकता तुम्ही, माझी गॅसची फ्लेम एकदम लो आहे. शेंगदाण्याचा लाडू करता इथे एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे, गोटा खोबरं घेतलं आहे. हे आता मी किसून घेते. इकडे शेंगदाणेही भाजत आहेत आपले. शेंगदाणे भाजतात तोपर्यंत इथे खोबरंही किसून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे हे थोडेसे शेंगदाणे थोडे थोडे भाजत आले सारखे दिसत आहे, दिसतील आता इथे. हे असे थोडेसे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. अगदी हात असा बुडवून घ्यायचा आहे थोडंसं फक्त, यावरती हे शिंतोडा मारायचा आहे एक असा पाण्याचा. याने काय होतं, हे पाणी सगळ्या शेंगदाण्यांना लागल्यानंतर याचे टरफलं निघायला लवकर मदत होते. याच्याने पाणी शिंपडल्यानंतर शेंगदाण्याचे टरफलं लवकर निघतात, पण जास्त भाजल्यानंतर नाही शिंपडायचं आहे पाणी. हे बघू शकता तुम्ही, या स्टेजला आल्यानंतरच टाकायचं आहे. जास्त भाजलेले नाही पूर्णपणे, अर्धे कच्चेचे यावेळेतच टाकायचं हे पाणी. हे बघू शकता तुम्ही, आपले शेंगदाणे आता भाजत आले आहेत. हे पाणी टाकल्यानंतर मी थोडासा शिंतोडा मारला होता, याच्या शेंगदाण्याचे टरफलं निघायला सुरुवात होते. या पद्धतीने जे ते होतात हे बघू शकता तुम्ही. अशी असे झाल्यानंतर त्याची सुरुवात होते टरफलं निघायला. जवळजवळ आता होत आले, मला कमीत कमी याला पंधरा मिनिट झाले मी ही भाजते. अगदी मंद आचेवर अशी भाजल्यानंतर एकदम खरपूस होतात. आणि आपले शेंगदाणे ते छान खरपूस भाजून झाले. आता मी हे काढून यामध्ये मी खोबरं भाजून घेणार आहे. इथे इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस करून घेतला आहे. आता खोबऱ्याचा किस मी भाजून घेते. खोबरंही आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे, अगदी त्याचा फक्त कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. मी गॅस बंद केला आहे आता.
इथे आता आपल्याला शेंगदाणे टरफल काढून घ्यायचे. शेंगदाणे अजून बरेच गरम आहेत. तुमच्याकडे जर अशी एखादी बॅग असेल तर हे शेंगदाणे यामध्ये टाकून घ्या. या बॅग आता बरेच दुकानदार देतात, प्रत्येकाच्या घरात हे असतातच. आता मी हे शेंगदाणे यामध्ये भरून घेतले. आता ही पॅक करून घेते मी. ही बॅग अशी या पद्धतीने करून घ्यायची पूर्ण अशी, आणि ही ही बॅग अशी दोन चार वेळेला अशी आपटून घ्यायची खाली. झटपट असे शेंगदाण्यांचे टरफल बाजूला होत. हे बघू शकता आपले शेंगदाण्याचे टरफल झटपट निघाले. आता मी पाखडून घेते. ज्यांना कोणाला हे शेंगदाण्याचे साल हे टरफल ताटामध्ये घेऊन पाखडता येत नसेल त्यांनी हा असा झाऱ्या घ्यायचा एक. आता जवळजवळ प्रत्येक घरामध्येच हा झारा असतो आणि त्यामध्ये शेंगदाणे घेऊन या पद्धतीने हे करून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही खाली हे टरफल गळून जातात. हे बघू शकता अशा पद्धतीने टरफल काढल्यानंतर पटकन निघतात, एकदम स्वच्छ झाले. चुकून एखादे असे थोडेसे राहिलेत आणि हा कचराही होत नाही सगळीकडे. ताटात पाखडल्यानंतर जो कचरा होतो तो होत नाही. यामध्येच घेतला आहे टाकून मी. इथे मी दीड वाटी शेंगदाणे घेणार आहे. पाऊण वाटी जवळजवळ हा गूळ आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. वेलची घेणार आहे. शेंगदाण्यामध्येच मी ही वेलची घालून घेते. इथे हा शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, जास्त बारीक केला नाही आहे. यामध्ये मी आता हा सगळं गूळ मिक्स करून घेते. हा एकदम सॉफ्ट असा गूळ आहे. इथे गूळ आणि शेंगदाणे हे मिक्स करून घेतलं आहे. आता मी हे खोबरं जे भाजलं होतं ते असंच यात घालून घेणार आहे. मिक्सरमधून बारीक करायचं नाही हे. हे सगळं छान मी आता मिक्स करून याचे लाडू बांधून घेते. यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालून घेते, चवीकरता म्हणून असं टेस्ट छान लागते. आणि हे सगळं मी छान मिक्स करून घेणार आहे आता. हे सगळं छान मिक्स करून घेतले. आता मी हा लाडू वळवून घेते. हा एकाच हाताने करायचा आहे. हे हातात जेवढं हे सारण मावेल तेवढंच घ्यायचं आहे. छान होतो हा या प्रकारे केलेला लाडू.
हे बघू शकता तुम्ही हे बघू शकता तुम्ही आपले उपवासाचे शेंगदाणा लाडू तयार झाले. जास्त बारीक करायचे नाही, याप्रमाणे केल्यानंतर टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.